मी राहत असलेल्या इमारतीपलीकडच्या इमारतीत सुमधुराबाई देशपांडे नावाच्या एक बाई राहतात. त्यांनी अलीकडेच म्हणजे दोन चार दिवसांपूर्वी आपल्या मिस्टरांबद्दलची म्हणजेच श्रीधर रावांविषयीची एक तक्रार मला ऐकवली. खरं म्हणजे त्यांचे यजमान श्रीधरराव यांना मी चांगलंच ओळखतो, पण सुमधुराबाईंनी सांगेपर्यंत श्रीधररावांचा तो अवगुण माझ्या लक्षातच आला नव्हता मुळी. आता तुम्ही म्हणाल, सुमधुराबाईंनी श्रीधररावांच्या अवगुणाबद्दल मलाच का बरं ऐकवलं? तर त्याचे उत्तर म्हणजे मी त्यांच्याकडे पाहून हसलो. म्हणजे त्याचं झालं असं की त्या दिवशी बाजारात नेहमीची खरेदी झाल्यावर पिशव्यांचे ओझे वाहत मी माझ्या स्कूटरकडे निघालो होतो. तिथल्या कडीला पिशव्या अडकवल्या आणि स्कूटरवर टांग मारायला जाणार तोच मला सुमधुराबाई दिसल्या. अवघ्या दहा पावलांच्या अंतरावरच्या सुमधुराबाई माझ्याचकडेच पाहत असल्याचं माझ्या लक्षात आल्यावर मी नेहमीप्रमाणे म्हणजेच या कानापासून त्या कानापर्यंत पसरणारं हास्य त्यांच्या दिशेने पाहत केलं. खरं म्हणजे कुणाकडेही पाहून मी याच पद्धतीने हसतो. उगाच हसण्याच्या बाबतीत कुणी कंजूशी केलेली मला नाही आवडत आणि मी स्वतः तर या बाबतीत बिलकुलच कंजूशी करत नाही. आणि मला सांगा, ती मी का बरं म्हणून करावी? हसण्याला काही पैसे पडत नाहीत ना. अर्थात उद्याचे काही सांगता येणार नाही. आपल्या मायबाप सरकारला वाटलं की महागाईचा आगडोंब उसळलेला असून देखील जनता हसते आहे तर त्यावर कर लादावा, म्हणजे सरकारी तिजोरीतला खडखडाट जरा कमी होईल. तर ते तुमच्या आमच्या हसण्यावरही कर लागू करायला जरा सुद्धा मागं पुढे पाहणार नाहीत. अर्थात त्याची अंमलबजावणी करणं त्यांना थोडं कठीणच जाणार आहे. अहो, एखाद्याची मालमत्ता किंवा वार्षिक उत्पन्न मोजता येतं, पण वर्षभरात किती हसलं हे कसं बरं मोजणार? बरं ते असो, कारण ती सरकारची डोकेदुखी आहे. आपण कशाला उगाचच माथेफोड करायची, नाही का? तर coming back to the subject, म्हणजेच सुमधुराबाई मला दिसल्या आणि मी त्यांच्याकडे पाहून दिलखुलासपणे हसलो. तशा त्या माझ्या दिशेने येऊ लागल्या. दोन चार क्षणातच माझ्याजवळ येऊन त्या पोहोचल्या. मी स्कूटरला स्टँडवर उभी केली आणि त्यांच्याकडे पाहिलं तोच त्या मला विचारू लागल्या, काय हो, तुम्हाला जे सहज जमतं ते आमच्या मिस्टरांना का बरं जमू नये? या त्यांच्या प्रश्नानं नाही म्हटलं तरी मी चक्क गोंधळलोच. मला कळेनाच की मला ज्या ज्या गोष्टी जमतात त्या त्या सुमधुराबाईंना कळल्याच कशा? तरी त्या पलीकडच्या इमारतीत राहतात. शेजारच्या किंवा समोरच्या इमारतीत राहत असत्या तर आमच्या घरातल्या घडामोडी डोळ्यांना दुर्बीण लावून त्यांना सहज पाहता आल्या असत्या. पण त्या तर पलीकडच्या इमारतीत राहतात. माझ्या चेहऱ्यावरचा किंचित गोंधळलेला भाव पाहून त्यांनी लगेच खुलासा करायला घेतला.
ते एक बरंच झालं म्हणायचं, नाही तर मी तर फार गोंधळून गेलो होतो. माझ्या डोक्यात काय काय विचार झाले असते तो तर परमेश्वरच जाणे. त्या म्हणाल्या, म्हणजे तुम्हाला जसं हसू येतं किंवा तुम्ही जसे हसता तसं माझ्या मिस्टरांना हसणं मुळीच कसं जमत नाही बरं? काय? तुमच्या मिस्टरांना हसू येत नाही? मी अविश्वासाच्या सुरात प्रश्न केला. तसं येतं हो, पण त्याला काय हसणं म्हणतात का? मी कुठंतरी वाचलंय की हसणं हे हृदयातून यावं लागतं, तेव्हा कुठं ते तुमच्या डोळ्यातून झिरपलेलं असतं, पाहणाऱ्याच्या दृष्टीस पडतं आणि ती व्यक्ती सुखावते. सुमधुराबाईंनी सविस्तर सांगितलं. हे कुठं बरं वाचलं तुम्ही? मी कुतूहलाने विचारलं. वाचलंय हो कुठं तरी. कुठं वाचलं ते महत्वाचं नसून काय वाचलंय ते महत्वाचं आहे. आणि हो, त्याहून अत्यंत महत्वाचं म्हणजे माझ्या मिस्टरांना असं हसणं अजिबातच जमत नाही. तसे ते आदर्श पुरुष आहेत बरं का, तुम्ही त्यांना ओळखताच. सिगारेट, विडी, पान, तंबाखूचं त्यांना व्यसन नाही. तपकीर नाकात कोंबून हात रुमालावर डाग पाडण्यापासून ते चार हातच दूर आहेत. जुगाराबद्दल तर त्यांच्या मनात तीव्र तिरस्कारच आहे. ऑफिस सुटल्यानंतर उगाच इथं तिथं रेंगाळण्यापेक्षा नाकासमोर पाहत सरळ अगदी घरी येणं ते पसंत करतात. आणि आम्ही दोघं मिळून कधी रस्त्यातून जाताना समोर येणाऱ्या एखाद्या बऱ्यापैकी दिसणाऱ्या पोरीकडे चोरून सुद्धा ते पाहताना मी त्यांना कधीच पकडलेलं नाहीये. या सगळ्यावरून ते किती सज्जन आहेत ते तुम्हाला पटावं. आणि एवढं सगळं एका दमात सांगून त्या तर थकल्या आणि थांबल्या देखील. मी उगाचच मान डोलावल्यासारखं करून त्यांच्या मिस्टरांविषयी त्यांनी सांगितलेलं सगळं सगळं पटलेलं असल्याचं दर्शवलं आणि श्रीधर रावांविषयी मलाही जाणवलेले अन्य गुण त्यांना ऐकवायला जाणार तोच त्या पुन्हा सुरू झाल्या. आमच्या घरात बघा कशा कशाची म्हणून कमतरता नाहीये. सगळं काही म्हणजे तो सपाट टीव्ही आहे, डिश आहे, वॉशिंग मशीन आहे, कुकिंग रेंज आहे, फूड प्रोसेसर आहे, सोफा कम बेड आणि बेड कम सोफा आहे, टेबल खुर्च्या आहेत, लॅपटॉप पण आहे. या सगळ्या गोष्टी मावण्या एवढा थ्री बी एच के पण आहे. आज हे सगळं जर विकायला काढलं तर एक कोटी रुपये सहज मिळतील. पण मला सांगा, हे सगळं विकून आम्ही जाणार तरी कुठं? एक कोटी रुपयात याच लोकॅलिटीत आत्ताच्या पेक्षा मोठा फोर बी एच के मिळणार आहे का थोडाच? नाही ना, तर मी तो कशाला विकायला काढायचा? या त्यांच्या प्रश्नावर अजिबातच विकू नका असा फुकटचा सल्ला देण्यासाठी माझी जीभ वळवळत असतानाच त्या पुढे म्हणाल्या, हल्ली माझं हे असं होतं पहा, मला सांगायचं असतं एक आणि मी सांगत सुटते भलतच. तुम्ही जे जे म्हणून आत्ताच सांगितलं ना ते सगळं महत्वाचं होतं आणि माझ्या ज्ञानात भर पडणारच होतं असं म्हणण्याचं मोठ्या कष्टपूर्वक टाळत मी नुसतंच त्यांच्याकडे पाहू लागलो. तशा त्या म्हणाल्या, तर माझ्या घरात एवढं सगळं आहे पण.
श्रीधररावांविषयी आता त्या काय सांगतात आणि काय नाही या विचारानं माझ्या छातीत उगाचच धडधडायला लागलं. तेवढ्यातच त्या पुढं म्हणाल्या, तशी मुलं सुद्धा आहेत हो. एक मुलगा एक मुलगी, म्हणजे माझ्या मिस्टरांबद्दल तक्रार करण्यासारखं काहीच नाही, पण तरी पण एक मोठी उणीवच आहे आणि ती म्हणजे त्यांना विनोदाचं इंद्रियच नाहीये. काय? कसलं इंद्रिय म्हणालात? मी माझ्या नकळतच ओरडलो असलं पाहिजे, कारण आजूबाजूचे जाणारे चमकून माझ्याकडे आणि सुमधुराबाईंकडे पाहतच राहिले. केवढ्या मोठ्यांदा ओरडला तो तुम्ही, लोकांचा उगाचच गैरसमज होण्यासारखं वर्तन माणसाकडून होता कामा नये. पण ते असो, त्यात देखील गंमत असते. हे सुद्धा म्हणजे असं मोठ्यांदा ओरडणंही माझ्या मिस्टरांना जमत नाही बरं का. ते नेहमी संथ लयीत बोलतात, चालतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना विनोद बुद्धीच नाहीये. काय म्हणता, बुद्धी नाहीये? मी पुन्हा ओरडलो, पण मगा एवढा मोठ्यांदा नाही हं, थोडा लो पिच लावला. बुद्धी आहे हो, पण ती मेली विनोद बुद्धी नाही का? इंग्रजीत ह्युमर सेन्स म्हणतात ना, तो हो अजिबातच नाहीये. बापरे, म्हणजे श्रीधररावांना विनोदाचं इंद्रिय नाही, विनोद बुद्धी नाही, आणि ही गोष्ट मला ठाऊकच नाही. श्रीधररावांचं गुपित आज फुटलं आणि ते देखील त्यांच्या पत्नीकडूनच. माझ्या मनात श्रीधररावांविषयी अथांग कणव निर्माण झाली. असं कसं झालं असेल? माझ्या मनातल्या प्रश्नाला सुमधुराबाईंनी लगेचच उत्तर पुरवलं. त्या म्हणाल्या, अर्थात ह्युमर सेन्स नाही म्हणजे अजिबातच नाही असं नाही ह, पण म्हणावा एवढा तो उठून दिसतो आहे अशीही परिस्थिती नाही. अलीकडे माझी तर खात्रीच पटू लागली आहे की परमेश्वर विनोद बुद्धी वाटत असताना हे कुठंतरी दूर दूर गेले असणार. अहो त्याचं काय आहे की मला जरा स्वतःला हसायला खिदळायला आवडतं. विनोद सांगावा, विनोद ऐकावा, हसावं, खिदळावं, आनंदी राहावं असं मला वाटतं. माझ्या माहेरी तर बघा सगळेच कसे नुसतेच हसताना दिसत असतात. हसतात, एकमेकांच्या पाठीवर धपाटे काय मारतात, चिमटे काय करतात, आणि हे सगळं कारणाशिवाय बरं का. आणि खरंच तसं कारण निघालं तर घर डोक्यावर घेतात. अहो रस्त्यातून येणारे जाणारे किंचित थबकतात आणि आमच्या घराकडे पाहतात. आणि इथं श्रीधररावांच्या घरात या सगळ्याचा मागमूसही नाहीये. एकदम गंभीर प्रौढ चेहरा करून ते घरात वावरत असतात. अहो संध्याकाळी ते ऑफिसातून घरी येताना मला दुरूनच दिसले खिडकीतून, तर मी चढदिशी त्यांच्या स्वागतासाठी दार उघडून उभी राहत असते. डोळे भरून त्यांच्याकडे पाहत असते. अर्थातच हसरा चेहरा करून ह, पण त्याचं त्यांना काहीही नाहीये. कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीकडे पाहिल्याप्रमाणे ते माझ्याकडे पाहतात आणि घरात शिरतात. अर्थात आता खोलवर विचार केला तर माझंच चुकलं असं म्हणावं लागेल. आणि मग त्या थोडा वेळ थांबल्या.
सुमधुराबाईंनी श्रीधररावांच्या विनोदाचा इंद्रिय नसलेल्या दोषाबद्दल आपणच जबाबदार असल्याचं सांगितलं तेव्हा मला जरा आश्चर्यच वाटलं. बायकांचं एक असं असतं की आपल्या नवऱ्याच्या दोषाबद्दल सहजासहजी परक्या माणसाकडे, त्यात पुरुषाकडं त्या बोलत नाही. पण सुमधुराबाई अशा भरभरून बोलत होत्या, त्या अर्थी श्रीधररावांकडून काहीतरी निश्चितच आगळीक झाली असावी याची मला खात्रीच पटली.